देवल्य विनिंदे आले सयात्रीशी पाठविले त्याचे मोक्षपदी पायगिर स्वामी बने नाथ आणि बापूजी पायाचा अभिनाशी दत्तात्रेय प्रभूचे निश्चिम शिष्य राजे दलालना येदूराजा आरळंद राजा असे राज लोक होते आणि बायगिरी महाराजाचे निश्चिम शिष्य बापूजी पाटील होते गोळशेचे आणि बापूजी पाटला बाळगीर महाराजांना विचारलं महाराज तुम्ही नात कोणाचे आहात तुम्ही नात कोणाचे आहात त्यावेळेस बाळगीर महाराज बसतात बापूजी मी नात आहे मात्र मी अनाथाचा नात आहे परत बापूजी पाटला विचारलं अनाथ कोणाला म्हणावं अनाथ